नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, वर्ष दीड वर्षापूर्वी मी एक विषय मांडलेला होता, तो काही अंशी खरा ठरला, पण अजूनही संपूर्ण खरा ठरलेला नाही. मला वाटतं लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा मी त्या विषयावर परत परत व्हिडिओ केलेले होते आणि तो विषय असा होता की आपल्याकडे जे प्रमुख चार राजकीय पक्ष होते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, या चार पक्षांमध्येच महाराष्ट्राचं राजकारण विभागलं गेलं होतं आणि त्यातले कुठले तरी दोन एकत्र येऊन आघाड्या होतात, मग ही आघाडी त्याविरुद्ध ती युती, अशा सगळ्या राजकारणाची विभागणी होती. अचानक 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी कोलांटी उडी मारली आणि ते तिकडे गेल्यामुळे 3 विरुद्ध 1 असं राजकारणाची विभागणी झाली 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर. परत 2.5 वर्षामध्ये सत्तांतर झालं, तेव्हा शिवसेना दुभंगली. शिवसेनेचे 40 आमदार उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत आले आणि राज्यात सत्तांतर झालं. आणि बरोबर 1 वर्षाने आणखीन एक पक्ष दुभंगला, तो शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचेही 2 गट झाले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक जेव्हा 2024ची व्हायची होती त्याच्या आधी महाराष्ट्राचं राजकारण हे प्रत्यक्षात 6 पक्षांमध्ये विभागलं गेलं होतं. एक काँग्रेस, एक भाजप, 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना. त्यामध्ये लोकसभेला शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना याला चांगलं यश मिळालं आणि अजितदादा यांचा तो सुपडा साफ झाला लोकसभेमध्ये. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बरं म्हणावं असं यश मिळालं, पण त्यांना उद्धव ठाकरेंपेक्षा कमी जागा मिळाल्या. भाजपही मार खाल्ला भाजपने लोकसभेत. पण अवघ्या 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये या 6 पक्षांपैकी 3 पक्ष अक्षरशः गारद झाले. शरद पवारांचा पक्ष 10 आमदारांपर्यंत खाली घसरला. काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार हे 54 वरून फक्त 10 आमदारांपर्यंत खाली आले. काँग्रेस पक्ष 44 वरून 16 पर्यंत आला आणि उद्धव ठाकरे हे 56 आमदारांवरून 20 आमदारांपर्यंत खाली आले. आणि अशा रीतीने ज्या उलथापालथी होत आहे, 6 राजकीय पक्षांमध्ये ज्या उलथापालथी चालू आहेत त्या निवडणुकीनंतर त्यातले किती पक्ष टिकतील आणि टिकाव धरू शकतील असा विषय घेऊन मी व्हिडिओ केलेले होते की लोकसभा निवडणुकीनंतर कुठले पक्ष शिल्लक उरतील आणि कुठल्या पक्षांना मरगळ येईल. आणि त्याचं कारणही होतं. तुम्हाला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या दिवशी बारामतीमध्ये मतदान व्हायचं होतं लोकसभेचं, त्या दिवशी इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी दैनिकामध्ये शरद पवारांची एक मुलाखत आली होती. नीरजा चौधरी नावाच्या ज्या पत्रकार आहेत त्यांनी घेतलेली एक मुलाखत आली होती आणि त्यामध्ये पवारांनी सुद्धा हाच विषय हाताळला होता. लोकसभा निवडणुकीनंतरच्या राजकारणामध्ये बऱ्याच छोट्या मोठ्या पक्षांना आणि प्रादेशिक पक्षांना एक एक करून काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, अन्यथा त्यांचा टिकाव लागणार नाही पुढच्या राजकारणामध्ये, असं भाकीत शरद पवारांनी केलं होतं. आणि तेव्हा त्या महिला पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही तुमचा राष्ट्रवादी पक्षाचा जो गट आहे अजितदादा बाहेर पडल्यानंतरचा, तो घेऊन काँग्रेसमध्ये विलीन होणार आहात का, विसर्जित होणार आहात का? तेव्हा अर्थात शरद पवारांनी उडवाउडवी केली होती, ते पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि नेत्यांशी बोलून ठरवावं लागेल वगैरे वगैरे वगैरे. पण त्यामुळेच मी तेव्हा हा विषय केला होता की लोकसभा निवडणुकीमध्ये 6 पक्षांमध्ये विभागलेलं जे महाराष्ट्राचं राजकारण आहे ते 6 पक्षांपर्यंत राहील की त्यातले कुठले तरी 2 पक्ष, प्रामुख्याने फुटलेल्या पक्षांमधले जे 4 गट आहेत त्यापैकी कुठले ना कुठले 2 गट जबरदस्त मार खातील आणि जवळजवळ नामशेष होतील. आणि माझा अंदाज होता, मी आजही नाकारणार नाही, माझा अंदाज चुकला, तो अंदाज अजितदादांचा पक्ष संपुष्टात येईल असंही भाकीत मी केलेलं आहे, जे चुकीचं ठरलं. अर्थात पुढच्या राजकारणामध्ये काय काय गणितं जमवली जातात त्याचा अंदाज आधी बांधता येत नाही. त्यामुळे त्यावेळेला बोलताना किंवा लिहिताना ज्या पक्षाची जी स्थिती आहे त्या आधारावर भाकीत केलेलं असतं. लोकसभेला भाजपच्या गोटामध्ये आत्मविश्वास खूप होता, पण आपला आत्मविश्वास म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि संघाचे स्वयंसेवक निष्क्रिय राहिले किंवा त्यांनी आपल्याकडे पाठ फिरवली तर आपल्याला जबरदस्त तडाखा बसेल याचा अंदाज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आलेला नव्हता. तर आमच्यासारख्या पत्रकारांना त्याचा अंदाज काय येणार? पण असो, लोकसभेतली चूक भाजपने विधानसभा निवडणुकीत 6 महिन्यांनी सुधारली.
पण ती केवळ आपल्यापुरती सुधारली नाही, तर महायुतीमध्ये भाजप आहे, त्यामुळे महायुतीमध्ये असलेले भाजपचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा संघाच्या स्वयंसेवकांनी ममत्व दाखवलं. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याही पक्षाचे अधिकाधिक आमदार निवडून आले पाहिजेत यासाठी संघाने जी मेहनत घेतली त्याचं प्रतिबिंब निकालामध्ये पडलेलं दिसतं. 233 जागा महायुतीच्या निवडून आल्या, भाजपने रेकॉर्ड केला. आधी एकनाथ शिंदे यांनी तर उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा एक आमदार 19 पेक्षा जास्तचा निवडून आणला, ते 40 आमदार घेऊन फुटले होते. पण 2024 मध्ये त्यांनी 57 आमदार निवडून आणले, 17 आमदार उद्धव ठाकरेंच्या साथ सोडल्यानंतर अधिक निवडून आणले. अजितदादांनी 41 आमदार निवडून आणले. आणि अशा वेळेला सुद्धा मी त्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला यावर व्हिडिओ केला होता की या निवडणुका संपल्या की कुठले दोन पक्ष संपुष्टात येतील आणि त्याच्यात शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा अजितदादा या पक्षांविषयी माझ्या मनात शंका होत्या. त्यापैकी विधानसभेनंतर शरद पवारांचा पक्ष किती मरगळलाय हे नव्याने सांगण्याची गरज नाही. पण या दोन निवडणुका संपल्या आणि परत कमीत कमी 4-4.5 वर्ष लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुका नाहीत. त्यामुळे सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि प्रामुख्याने दुसऱ्या तिसऱ्या फळीतले जे नेते असतात, जे आमदारकी खासदारकीकडे मंत्रिपदाकडे डोळे लावून बसलेले असतात, त्यांच्यासाठी ही मरगळ अक्षरशः अंगावर येणारी असते. आणि म्हणूनच निकालानंतर अल्पकाळातच हे पक्ष अक्षरशः अर्धमेले होऊन जातात. शरद पवारांच्या पक्षाकडे बघा, शरद पवारांना आज आपल्या मराठा वोट बँकेवर विश्वास राहिलेला नाही, त्यांना मंडल यात्रा काढावी लागते. आणि अशा परिस्थितीत आत्ता होऊ घातलेल्या ज्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका आहेत या महाराष्ट्रातल्या जवळपास शेवटच्या निवडणुका आहेत, कारण त्यानंतर 2029 पर्यंत म्हणजे कमीत कमी 3, 3.25, 3.5 वर्ष कुठल्याही महत्वाच्या निवडणुका महाराष्ट्रात होणार नाहीये. आणि त्या होणार नसतील तर मग जे दुबळे विस्कळीत छोटे पक्ष असतात, सत्तेच्या बाहेर बसलेले पक्ष असतात, त्यांना दीर्घकाळ टिकून राहणं अवघड होतं, कारण विरोधी पक्ष हे प्रामुख्याने चळवळी आणि आंदोलनावर टिकत असतात. पण ते विरोधी पक्ष जर दीर्घकाळ सत्ता उपभोगलेले असतील, काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा उबाठा शिवसेना यांनी मधल्या काळामध्ये शिवसेना उबाठा पण सत्ता भोगलेली आहे, आणि पवार किंवा काँग्रेस यांचे गट तर दीर्घकाळ म्हणजे जन्मालाच सत्तेच्या पाळण्यात आले असे आहेत. आणि त्यामुळे त्यांना आंदोलन करणं, चळवळी करणं, लाठीमार सहन करणं, अटक करून घेणं या गोष्टी त्यांच्या स्वभावात नसतात, त्यांच्या आवाक्याबाहेरच्या असतात. आणि सत्तेबाहेर दीर्घकाळ राहायचं, आंदोलनाच्या पवित्र्यात राहावं लागतं. राहुल गांधींकडे तुम्ही बघा, ते सतत संघर्षाच्या पवित्र्यात आहेत, पण राहुल गांधींना एक सुरक्षा कवच आहे की ते इतके उच्च पदावर आहेत. शरद पवार हे इतके उच्च पदावर आहेत की त्यांना रस्त्यावर लाठी खावी लागत नाही, त्यांना अटक लगेच होण्याची शक्यता नाहीये. पण त्यांच्या बरोबर जो जमाव येतो त्या जमावाला लाठ्या खाव्या लागतात, गोळ्या झेलाव्या लागतात, आणि त्यासाठी तुमचा कार्यकर्ता तयार असेल की नाही याच्यावर प्रश्नचिन्ह लागतं. कारण नजीकच्या काळात सत्ता दिसत असेल तर त्या सत्तेचं स्वप्न साकार करण्यासाठी हे कार्यकर्ते लाठ्या झेलायला सुद्धा तयार असतात, अटकेला घाबरत नाही. पण कमीत कमी 3 वर्ष कुठल्याच निवडणुका नाहीत, मग या पक्षात राहून फायदा काय? आणि आत्ता आपण राब राब राबून पक्षासाठी संघटना बनवू, पण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा अटकेपासून दूर असलेले आपले हायकमांड आणि वरिष्ठ नेते भलत्याच कोणाला ते तिकीट देऊन टाकतील. मग आपण राबून उपयोग काय? आपण पक्ष संघटना किंवा मतदारसंघ बांधून उपयोग काय? ही सुद्धा या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांची चिंता असते. आणि म्हणून ह्या स्थानिक निवडणुका संपल्या की तिसऱ्या चौथ्या पाचव्या फळीतलं जे नेतृत्व असतं कुठल्याही पक्षाचं, ते आत्ता ज्या निवडणुका आहेत त्या साधारण तिसऱ्या चौथ्या पाचव्या फळीतल्या प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वासाठी भविष्याचा विषय आहे. एकदा त्या निवडणुका उरकल्या मग त्यांच्यासाठी 5 वर्ष कसल्याही काही आशेचा किरण नसतो. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणारे निवडणुका लढवायला इच्छुक असतात, यातले फार तर 4-5% आमदारकीची मंत्रिपदाची स्वप्न बघणारे असतात. अन्यथा त्यांची झेप ही कधीही जिल्ह्याच्या पलीकडे नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, एखाद्या समितीचं अध्यक्षपद या पलीकडे जाणारी नसते. कुठल्या तरी उपक्रमामध्ये काय ते डायरेक्टर होण्यापलीकडे त्यांची झेप नसते. आणि त्यामुळे स्थानिक संस्थांच्या निवडणुका संपल्या की तब्बल 3 वर्षाचा दुष्काळ आहे, कुठलीही निवडणूक नाही. आणि मग या कार्यकर्त्यांनी करायचं काय? तर करायचं काय याचं उत्तर असं असतं की आंदोलन, संघर्ष, जनतेची जी इच्छा असते की इथे अन्याय झालाय तो अन्याय दूर करा, यासाठी लढावं लागतं. लढायचं तर आंदोलन, मोर्चे काढणं, सत्याग्रह करणं आणि त्यासाठी वेळी लाठ्या सुद्धा खाव्या लागतात. पण त्याचा निवडणुकीच्या दृष्टीने, सत्ता प्राप्तीच्या दृष्टीने उपयोग नसेल तर लाठ्या खायला तो तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या फळीतला नेता कार्यकर्ता तयार नसतो. आणि म्हणूनच मग ज्या पक्षामध्ये 3-4 वर्ष कुठलीही सत्ता मिळण्याची शक्यता नाही अशा पक्षामध्ये असे सत्तेसाठी आकांक्षा असलेले लोक काय करायचं ह्या चिंतेत असतात. मग या पक्षात राहायचं कशाला? संघर्ष करायला हरकत नाही, पण सत्ता दृष्टीपथातच नाही किंवा सत्तेचं स्वप्न कमीत कमी 4 वर्ष 3 वर्ष बघायचं नाही, तर मग या पक्षात राहून फायदा काय? त्यापेक्षा आत्ता ज्यांच्या हातात सत्ता आहे, जो पक्ष सत्तेच्या परिघामध्ये आहे, आपण त्याच्याजवळ गेलो तर आपल्या स्वप्नातली सत्ता मिळणार नाही, पण छोटी मोठी सत्तेचं काहीतरी पद मिळेल. हे जे असतं त्यातून हे दुष्काळ म्हणजे निवडणुकांचा दुष्काळ असतो. त्या कालखंडामध्ये छोट्या पक्षातले लोक पक्षांतराकडे वळतात. आणि अशा रीतीने जर मोठ्या लोंढाच्या लोंढा या पक्षातून त्या पक्षात, निवडणुकीच्या आधीच नाही म्हणत, निवडणुकीच्या नंतरच म्हणतोय, हे लोंढेच्या लोंढे पक्ष सोडून जातात. आणि ही गोष्ट आपण बघितली, विधानसभेनंतर काही प्रमाणात झाली, लोकसभेनंतर काही प्रमाणात झाली. आता सुद्धा विधानसभेपूर्वी, लोकसभेपूर्वी पक्ष सोडून गेलेले अनेक जण परत एकदा आपल्या मूळ पक्षात यायला उतावळे झालेले. तेव्हा तिकीट मिळतं म्हणून भाजप सोडून गेलेले, एकनाथ शिंदे सोडून गेलेले असे जे आहेत ते परत आपल्या पक्षात यायला उतावळे आहेत, कारण अजूनही महापालिकेच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून म्हणतो की महापालिका आणि स्थानिक पातळीच्या निवडणुका संपल्या की मग 3 वर्षाचा दुष्काळ आहे. आणि राजकारणात आल्यानंतर सत्तेची ऊब नको असेल असे सेवाभावी वृत्तीचे किती कार्यकर्ते आणि नेते असतात.
पक्षाच्या उभारणीसाठी आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्ष चालवायला सेवाभावी वृत्तीचे कार्यकर्ते लागतात आणि अशा कार्यकर्त्यांची फौज ज्यांच्याकडे असते ते पराभवावर मात करतात. अजूनही या देशातल्या अनेक राजकीय विश्लेषकांना एक कोडं उलगडलेलं नाही की लोकसभा निवडणुकीत भाजपचा आणि महायुतीचा इतका पराभव झाला होता तर 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रात असा काय चमत्कार घडला? तो चमत्कार घडवणारे सेवाभावी कार्यकर्ते भाजपच्या जवळचे आणि RSSचे होते. त्यांनी तो चमत्कार घडवला. मला निवडून यायचंय, मला तिकीट दिलं नाही तर मी चाललो दुसऱ्या पक्षात, अशी वृत्ती ज्या ज्या पक्षात असते त्या पक्षाला भवितव्य नसतं. पण मला तिकीट मिळणारच नाही, मी तिकीट मागणारच नाही, पण माझ्या विचारांचा जो पक्ष आहे, जो भारतीय जनता पक्ष आहे आणि त्याचे जे मित्र पक्ष आहेत ते निवडून आले तर आपला विचार, आपली भूमिका सरकारमध्ये येते. म्हणून निरीच्छ भावनेने राबणाऱ्या लोकांची फौज संघामध्ये, संघाच्या विविध उपक्रमांमध्ये आणि संघटनांमध्ये आहे आणि ती फौज अशा वेळेला येऊन उभी ठाकते तेव्हा पराभवाचं सुद्धा विजयात रूपांतर होत असतं. याचा सगळ्यात मोठा पुरावा लोकसभा आणि विधानसभा महाराष्ट्रातले निकाल आहेत. असे किती कार्यकर्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, असे किती कार्यकर्ते आज उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेमध्ये आहेत. असे सेवाभावी वृत्तीचे निरीच्छ कार्यकर्ते आणि दुय्यम तिय्यम नेते किती प्रमाणात काँग्रेस पक्षामध्ये उरलेले आहेत आणि नसतील तर पुढच्या 3-4 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकांसाठी ते आत्तापासून राबायला मिळतील कसे? काँग्रेसचा धुव्वा का उडाला? 2013 मध्ये 13 पर्यंत दिल्लीची सत्ता काँग्रेसच्या हाती होती, पण 2013 काँग्रेसच्या हातून सत्ता गेली, काँग्रेसने आम आदमी पार्टीला पाठिंबा दिला. 2015 मध्ये काँग्रेस दिल्ली विधानसभा निवडणुकीत सफाचाट झाली, नंतर तिथल्या 3 नगरपालिकांमध्ये झाली, लागोपाठ 3 निवडणुका 2015, 2020 आणि 2025 या 3 दिल्लीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस जवळजवळ नामशेष झाली. 30-32% मतं मिळवणारा काँग्रेस पक्ष हा 5-6%पर्यंत, 4% खाली आला, कारण असा राबणारा तिसऱ्या चौथ्या फळीतला कार्यकर्ता नेता काँग्रेसकडे उरला नाही, कारण सत्ता 10 वर्षे गेलेली आहे.
महाराष्ट्रात काँग्रेसची अवस्था वेगळी नाहीये. काँग्रेसकडे मतं आहेत महाराष्ट्रात, पण ती मतं गोळा करणारा तिसऱ्या चौथ्या फळीतला नेता कार्यकर्ता उरलेला नाही. आणि म्हणून जर पुढची 3 वर्ष स्थानिक निवडणुका संपल्यानंतर कुठल्याही निवडणुका नसतील आणि निवडणुकांचा दुष्काळ असेल तर मग काँग्रेस पक्ष, उबाठा शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी गट हे कितपत टिकाव धरतील? त्यांचं नामोनिशाण पुढच्या 2029च्या निवडणुका येईपर्यंत शिल्लक राहील का? हा आजचा आत्तापासून करायचा विचार आहे, गंभीर मुद्दा आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.